काल सायंकाळी अवेळी अवकाळी पावसामध्ये जिल्ह्यातील शेतकरी या नैसर्गिक आपत्तीमध्ये पुन्हा एकदा गारद झालेला आहे. होत्याचं नव्हतं झालं. जोरदार मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटामध्ये हव्यासह या मुसळधार पावसामध्ये सर्व शेतमाल जमीनदोस्त झाली असून शेतकरी आर्थिकदृष्ट्या या नैसर्गिक आपत्तीत उद्ध्वस्त झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे मागणी करतो, झालेल्या शेतमालाची त्यांनी तातडीने पंचनाम्याचे आदेश द्यावे व प्रधानमंत्री पीक विमा योजनेला अधिसूचना द्यावी या नुकसानीबाबत आणि राज्य शासनाच्या माध्यमातून तातडीने पंचनाम्याचे आदेश देण्यात यावे. सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे आणि नेते हे निवडणुकीमध्ये मशगूल आहेत. शेतकरी हा पूर्णतः या नैसर्गिक आपत्तीमध्ये हवालदिल झालेला आहे. त्यामुळे मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मागणी करतो की झालेल्या नुकसानीची तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत राज्य शासनाच्या माध्यमातून घोषित करण्यात यावी.